नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र प्रकाश पाटील. मित्रांनो, प्रत्येकाला सुंदर दिसायला आवडतं, बरोबर? तर आपण आपल्या काही चुकीच्या सवयी असतात, त्यामुळे आपलं शरीर आपण बिघडून घेतो. त्यामुळे चांगल्या सवयी जर आपल्या शरीराला लावल्या तर आपण सुंदरच नाही तर मानसिकदृष्ट्या देखील चांगले होऊ शकतो. मग या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी या गोष्टी सांगणार आहे की आपण सुंदर कसं दिसायला पाहिजे, ह्या गोष्टी सविस्तर सांगणार आहे. मित्रांनो, कुठेही जाऊ नका, व्हिडिओ स्किप करू नका, कंटिन्यू व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला याचं अंदाज येईल की बाबा कशा प्रकारे आपल्या लाईफमध्ये आपण सुंदर दिसायला पाहिजे. मित्रांनो, सर्वात इम्पॉर्टंट पार्ट असतो तो म्हणजे आयुष्यामध्ये आरोग्य. जर माणसाचं आरोग्य चांगलं असेल तर तो माणूस ऑटोमॅटिक सुंदर दिसू शकतो. मग आरोग्य दोन प्रकाराचं असतं, एक मानसिकदृष्ट्या आरोग्य असतं आणि एक शारीरिकदृष्ट्या आरोग्य असतं. मग आपण हे दोन्ही गोष्टीचा समतोल आयुष्यामध्ये ठेवला पाहिजे. तर सगळ्यात आधी आपण बघूया की आरोग्यदायी सवयी आपल्या शरीराला कोणत्या लावायला पाहिजेत. पहिला पॉईंट आपण बघूया, तर शरीराला आपण पुरेसं पाणी द्यायला पाहिजे. म्हणजे पुरेसे पाणी आपण जर पिलो तर आपल्याला शरीराची जी झीज आहे किंवा शरीराचं डिहायड्रेशन आहे ते खूप कमी होतं आणि आपलं शरीर व्यवस्थित राहतं. दिवसातून किमान 7 ते 8 ग्लास पाणी प्यायला पाहिजे. काय करतो तर आपण कामामध्ये असताना, कामामध्ये व्यस्त असताना आपण शरीराकडे लक्ष देत नाही आणि आपण अजिबात पाणी पित नाही. हा खूप मोठा एक तोटा आहे आपला आणि आपल्या परिवाराचा. किंवा आपण पाणी पिलो तर आपण व्यवस्थित राहणार ना. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाची बाब सांगायची झाली तर पुरेसे पाणी पिल्याने आपलं शरीर हे टवटवीत दिसतं. तर त्यामुळं आपण सर्वांनी पाणी हे वेळेत आणि पुरेसे प्यायला हवं. 7 ते 8 ग्लास दररोज प्यायला पाहिजेत. आता हा झाला पाणी प्यायचा पॉईंट. आता दुसरा पॉईंट आपण बघूया, संतुलित आहार घेणं. मित्रांनो, खरंच आपल्या मनाला विचारा, आपण खरंच व्यवस्थित आहार घेतोय काय? तर व्यवस्थित आहार घेत नाही मित्रांनो, आणि आपलं जेवणाकडे पण लक्ष नसतं, कारण आपण असतो ते कामामध्ये जास्त व्यस्त असतो. तर आपल्याला संतुलित आहार घ्यायला पाहिजे. आता त्यामध्ये असतील फळभाज्या, कडधान्य, सुकामेवा आणि प्रोटीनयुक्त पदार्थ खाल्ले पाहिजे. आता आपण काय करतो, चपाती जास्तीत जास्त खातो. तर आपल्याला काय करायचं आहे, नाचणीची भाकरी खाता येईल का याच्याकडे जास्त लक्ष दिलं पाहिजे. आणि त्याचबरोबर पॅकिंगमधलं असतं ते आपण खायचं नाही. म्हणजे आपण बेकरीत गेलो तर प्रत्येक बेकरीत आवडणारा पदार्थ आपण हा खात असतो, ते शरीराला एकदम चांगला नसतो. त्यामुळे नॅचरल फूड घेणं खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आता आपण तिसरा पॉईंट बघूया, नियमित व्यायाम करायला पाहिजे. मित्रांनो, खरं खरं कमेंट करून सांगा, तुम्ही व्यायाम करता का? तर याचं उत्तर असेल नाही. क्वचितच लोक करत असतील. आपण व्यायामाकडे पूर्णपणे दुर्लक्ष दिलेलं आहे. ह्या धावत्या जगामध्ये, ह्या स्पर्धेच्या जगामध्ये आपण व्यायामाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलेलं आहे. किंबहुना थोडा तरी व्यायाम करायला हवा. म्हणजे शतपावली व्हायचं, थोडंसं जेवल्यानंतर चालायचं संध्याकाळी, किंवा असं छोटे छोटे व्यायाम करायला पाहिजे. असं प्रॉपर व्यायाम नाही केलं तरी चालेल, पण आपण छोटे छोटे व्यायाम करायला पाहिजे. तरच आपण काय करणार आहे, तर आपल्या आयुष्यामध्ये आपलं जे चेहरा आहे, आपला जे शरीर आहे ते व्यवस्थित राहणार आहे.
त्यामध्ये योगा आलं, प्राणायाम आलं किंवा साधा चालण्याचा व्यायाम देखील येऊ शकतो. त्यामुळे काय होतं, शरीर तंदुरुस्त राहतं आणि चेहऱ्यावर एक वेगळीच प्रकाराची तेज, एक वेगळ्याच प्रकाराचा ग्लो निर्माण होतो. त्यामुळं मित्रांनो नेहमी आपण काय करायला पाहिजे, नियमित व्यायाम करायला पाहिजे. मित्रांनो अजून एक खूप महत्त्वाचा पार्ट आहे, तो म्हणजे झोप पूर्ण घेणे. मित्रांनो खरंच आपण सांगा, आपण मोबाईल खूप जास्त वापरतो, त्यामुळे स्क्रीनचा डोळ्यावर परिणाम होतो, आपल्या स्किनवर देखील परिणाम होतो. त्यामुळं आपण काय करतो, झोप कमी घेतो. म्हणजे जेवणापूर्वी 2 तास अगोदर किंवा झोपण्यापूर्वी 2 तास अगोदर आपण अजिबात मोबाईल घ्यायला नाही पाहिजे, बरोबर. दररोज 7-8 तास झोपल्याने डोळ्यांतील काही वर्तुळ कमी होतात व चेहऱ्यावर ताजेतवाना निर्माण होतो. आपण काय करतो, झोपच घेत नाही. त्यामुळे मोबाईल टाळणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आपल्याला झोप हळूहळू व्यवस्थित येईल. आता सौंदर्य टिकवण्यासाठी दैनंदिन काळजी आपल्याला ही घ्यायलाच पाहिजे मित्रांनो, बरोबर. काळजी ही घ्यायलाच पाहिजे, ही वस्तुस्थिती आहे. आपण ती स्वीकारून आपण शरीराची काळजी घ्यायची आहे, शरीरावर जास्तीत जास्त लक्ष द्यायचं आहे. आता पाचवा पॉईंट आहे तो स्वच्छता पाळा. मित्रांनो चेहरा दिवसातून आपण दोनदा तरी धुतला पाहिजे आणि व्यवस्थित त्याला पुसलं पाहिजे. एकदम रगडून पुसलं नाही पाहिजे, एकदम साध्या कपड्याने कॉटनच्या पुसलं पाहिजे किंवा सुती कपड्याने देखील पुसलं तरी चालते. पण चेहरा हा कमीत कमी दोनदा धुतला पाहिजे. एकदम आयुर्वेदिक असं फेसवॉश वापरायला पाहिजे आणि आपल्या स्किनला कोणत्या प्रकारचा फेसवॉश यूज होतो तोच इथं वापरला गेला पाहिजे. आता आपण सनस्क्रीन वापरतो का? तर उन्हात बाहेर जाताना त्वचा काळवंडू नये म्हणून नेहमी सनस्क्रीन लावायला पाहिजे, बरोबर. आपण जर उन्हात बाहेर गेलो तर चेहरा काळा पडतो, डाग निर्माण होतात. तर उन्हात जात असताना आपण काय करायला पाहिजे, एक चांगलं सनस्क्रीन देखील वापरायला पाहिजे. त्याबरोबर अशा बऱ्याच आपण काही गोष्टी इथं करू शकतो, वापरू शकतो. मित्रांनो आता केसाची निगा आपण राखतो का? आठवड्यातून किमान 2 वेळा तरी केस धुतली पाहिजेत, तेल लावण्याची सवय लावली पाहिजे. मित्रांनो ओरिजिनल खोबऱ्याचं तेल असतं, ते घ्यायचं. बारीक जरा आजूबाजूला कोण करून दिलं तर, तेल काढून दिलं तर तुम्ही तेल घाण्यातून तेल काढू शकता. आणि ओरिजिनल खोबऱ्याचं तेल लावला तर तुमचे काळेभोर केस होतील. मित्रांनो नेहमी लक्षात ठेवा, केसाची निगा राखण्यासाठी रात्री झोपताना तुम्ही केसांना तेल लावलं पाहिजे. तेल लावल्याने काय करतात, रात्रभर ते तेल तुमच्या केसांमध्ये, डोक्यांमध्ये राहील आणि तुमची केसांची मुळं आहे ते मजबूत होतील आणि तुमचे काय केस काळभोर दिसतील, एकदम अट्रॅक्टिव्ह अशी दिसतील आणि तुमची केस गळती तर थांबूनच जाईल. दुसरं तिसरं काही करायचं नाही, तुम्हाला फक्त खोबऱ्याचं तेल घ्यायचं आहे. आता जास्तीत जास्त जास्वंद म्हणजे जास्वंद वाळवून तेल कडवून जरी घेतलं आणि ते जरी लावलं गाळून तरी तुम्हाला त्याचा फायदा होऊ शकतो.
मित्रांनो, आता पुढचा पॉईंट बघूया. नेहमी हसतमुख राहायला पाहिजे. मानसिक आणि सामाजिक दृष्ट्या आपण जर बघितलं गेलं तर नेहमी हसत राहिलं पाहिजे. आता हसू ही व्यक्तीची खरी ओळख असते. हसतमुख राहिल्याने व्यक्तिमत्व आकर्षक दिसतं. म्हणजे आयुष्यामध्ये आपण जर प्रत्येकाला सामोरं जाताना जर स्माईल देऊन सामोरं झालं तर तुम्ही आयुष्यात यशस्वी होऊ शकता किंवा तुमचा दिवस चांगला जाऊ शकतो. तुमच्या त्याच्या आरोग्यावर परिणाम देखील चांगला होतो. निगेटिव्हिटी बाहेर पळून जाते आणि पॉझिटिव्हिटी अंदर येत असते. त्यामुळं आपण नेहमी हसतमुख राहिलं पाहिजे. मित्रांनो, नेहमी आत्मविश्वासाबद्दल काही पुस्तकं वाचली पाहिजे, काही आत्मविश्वासाच्या सिरियल्स बघायला पाहिजे, पिक्चर बघायला पाहिजे. त्यामुळं काय होतं, तुमचा आत्मविश्वास हा एकदम स्ट्रॉंग होतो, एकदम भारी होतो. त्यामुळं नेहमी आत्मविश्वासू राहिलं पाहिजे. मनामध्ये आत्मविश्वास राहिला, प्रत्येक काम करताना आत्मविश्वास हे एकदम मस्तच पाहिजे तुमचा. मित्रांनो, चांगल्या सवयी व शिष्टाचार, स्वच्छ भाषा, नम्रता आणि सकारात्मक विचार हे व्यक्तिमत्वाचं अधिक सुंदर आहे. मित्रांनो, आपण नेहमी व्यक्तींबरोबर बोलताना एकदम नम्रपणे बोललं पाहिजे, हळू आवाजामध्ये बोललं पाहिजे. म्हणजे पुढच्या व्यक्तीला आपला आदर, रिस्पेक्ट निर्माण होईल आणि तो कधीही आपल्याला अडचणीत आणणार नाही. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, आपला याच्यावर आरोग्यावर पण परिणाम होत असतो, आपल्या दिसण्यावर बी परिणाम होत असतो, आपली पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट होत्या त्याच्यावर देखील परिणाम होत असतो. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, चांगल्या सवयी, चांगला शिष्टाचार हा अंगी बाळगला पाहिजे. आता मित्रांनो, आपल्याला आयुष्यामध्ये वाईट सवयी खूप असतात आणि काय असतात, त्या वाईट सवयी वाढतच जातात. म्हणजे चांगल्या सवयी कमी आणि वाईट सवयी जास्त वाढत जातात. आणि आपण काय करत असतो, त्याच्याकडे दुर्लक्ष न करता आपण ते स्वीकारत असतो. आपल्या शरीरावर विपरीत परिणाम होत असतो. आता उदाहरणार्थ द्यायचं झालं तर तुम्ही सिगरेट ओढत असाल किंवा जास्त फास्ट फूड खात असाल किंवा उशिरा जागरण करत असाल, उशिरा उठत असाल, त्यामुळे दारू पित असाल, ह्या वाईट सवयी ज्या आहेत त्या शरीरावर विपरीत परिणाम होत असतो. याच्यातून बाहेर येऊन एक पॉझिटिव्ह थिंक मनामध्ये आणून आपण आयुष्याला कसं खुलं केलं पाहिजे आणि आत्मविश्वासानं समाजामध्ये वावरायला पाहिजे. मित्रांनो, आयुष्यामध्ये आपण नेहमी असं वागलं पाहिजे जेणेकरून दुसऱ्याला त्रास होता कामा नये. आता ह्यामध्ये दिसण्याचा आणि ह्या वागण्याचा काय परिणाम आहे, तर खूप मोठा परिणाम आहे. आपण आयुष्यामध्ये नेहमी लक्षात ठेवा की आपण स्वच्छ मनानं जर वावरत राहिलो तर त्याचा दिसण्यावर देखील परिणाम होतो आणि आपण कसं एकदम भारी मस्त दिसू शकतो. पर्सनॅलिटी अशीच डेव्हलपमेंट करायची असते मित्रांनो. आपण जर पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटकडे जर बघितलं की मी नाही कोर्स लावणार आहे, मी पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट वाढवणार, तसं होत नसतं. मनामधूनच पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट इथं डेव्हलप करायची असते. मित्रांनो, ही माहिती ही तुम्हाला कशी वाटली मला कमेंट देऊन सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारची माहिती मी नेहमी घेत असतो तुमचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी. तोपर्यंत बाय बाय, टाटा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.